शाळेच्या दिवसामध्ये किंवा कॉलेजच्या दिवसामध्ये हा नाश्ता आपण नेहमी पाहत असतो, पण आज आपण घरीच बनवूया. एकदम टेस्टी आणि एकदम हेल्दीसुद्धा आहे. ब्रेड म्हटलं की सर्वांना वाटते की हेल्दी नसते, पण कधी-कधी आठवड्यामध्ये एखाद्या वेळेस जरी हा नाश्ता बनवून खाल्ला तर एकदम पौष्टिक आहे आणि एकदम चटपटीतसुद्धा आहे. तर कॉलेजचे दिवस किंवा शाळेचे दिवस एन्जॉय करण्यासाठी आजचा आपला हा बेत आहे. तर एंडपर्यंत पाहत राहा, नक्की ही रेसिपी आवडणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. तर चला मंडळी, इथं काही घेतलेले आहे मी मसाले आणि ब्रेड. पाहू शकता, कोणतेही ब्रेड घेऊ शकता तुम्ही. अर्धा इंच मी इथं घेतलेला आहे आलेचा तुकडा आणि एक हिरवी मिरची, थोडंसं कोथिंबीर घ्यायचं. आता काय करायचं आपल्याला, पाणी न घालता हे तीन जिन्नस आपल्याला वाटून घ्यायचं. आता आपल्याला याच्यामध्ये मसाले वगैरे काही घालायची गरज नाही, फक्त आपल्याला इथं बारीक वाटून पेस्ट तयार करायचा आहे पाणी न घालता. तर आता हे कोथिंबीर जे राहते ओलसर राहते, त्याच्यामुळं आपल्याला पाण्याची काहीच आवश्यकता नाही. तर एका बाउलमध्ये काढून घ्यायची आणि हिरवीगार मस्त ही चटणी तयार झालेली आहे. तर आता काय करायचं आहे, आता ही आपल्याला बाजूला ठेवून घ्यायचं. आता ब्रेड तुम्ही कमी जास्त करू शकता एकदम तुमच्या आवडीनुसार. आता हे बटर आहे थोडंसं मेल्ट करून घ्यायचं. तर बघू शकता मी इथं बटर घेतलेलं आहे, मेल्ट केलेलं आहे. तर आता तुम्हाला भाज्या दाखवते. सिमला मिरची इथं चॉप करून घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेला आहे, मी एक मीडियम साईजचा इथं कांदा घेतलेला आहे सुका आणि हिरवासुद्धा. तर एक टमाटरसुद्धा कापून घ्यायचं, बारीक चॉप करून घ्यायचं. आता हे सगळे जिन्स आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचे. आता जर तुम्हाला इथं मसाल्यामध्ये भाज्यामध्ये जर आवडत असेल तर तुम्ही इथे गाजर घेऊ शकता, पत्तागोबी घेऊ शकता, जे तुम्हाला आवडत असेल तर. तर इथं तुम्ही पुदिनासुद्धा घालू शकता. तर आता काय करायचं आहे आपल्याला, इथे लिंबाचा रस न घालता इथं घालायचा आहे आमचूर पावडर, अर्धा टीस्पून घालायचा आहे. तर आता आवडीनुसार इथे बेसिक मसाले सुक्यामध्ये घालू शकता. गरम मसाला घालून घ्यायचा, लाल तिखटसुद्धा घालायचं, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. तुम्हाला जसं हवं तसं इथं मसाले तुम्ही घालू शकता. तर मी थोडेसे मसाले याच्यामध्ये ॲड केलेले आहे. काळं मिरीच पावडर इथं घातलेला आहे, जिरा पावडर घातलेला आहे, अर्धा टीस्पून इथं मी लाल तिखट घातलेला आहे आणि चाट मसालासुद्धा घालायचा आहे. आता आमचूर पावडरसुद्धा घातलेला आहे मी आणि इथे चाट मसालासुद्धा. तर हे जे आपण हिरवीगार चटणी वाटून घेतलेली आहे ते ॲड करून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची. आता इथं तुम्ही चवीनुसार इथं टेस्ट करून पाहू शकता की तुम्हाला तिखट हवं किंवा इथं मीठ हवं, तर हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. मस्त स्टफिंग तयार झालेली आहे, बघू शकता. आता आपल्याला इथं फ्राय करायची असेल तर तुम्ही फ्रायसुद्धा करू शकता. मी तसंच कच्चंच ठेवणार आहे इथे. आणि हे बटर मेल्ट इथं केलेलं आहे आपण. आता काय करायचं आहे आपल्याला, इथं एक घ्यायचा आहे ब्रेडचा तुकडा आणि त्याच्यावर बटर लावून घ्यायचं. आता बटर इथं सँडविच बनवत आहे, तुम्ही चीज, पनीर जे काही तुम्हाला हवं इथं दुसऱ्या चटण्यासुद्धा लावू शकता स्टफिंगसाठी, किंवा इथं तुम्ही आलूची स्टफिंगसुद्धा लावू शकता. पण आज आपण कॉलेज आणि इथे शाळेच्या दिवसामध्ये जे आपल्याला मजा भेटत होती खायला, तेच अशाच पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे.
तर जे आपण स्टफिंग तयार केलेली आहे पूर्ण इथं पॅक करून घ्यायची. एकदम आतमध्ये सुद्धा कुरकुरीत बनतात, एकदम टेस्टी बनतात मस्त. या जर पद्धतीने तुम्ही जरी बनवून बघितलं ना, तुम्हाला अशाच पद्धतीने सँडविच बनवून खायची इच्छा राहील. तर तुम्ही पाहू शकता मी एका ब्रेडले लावलेला आहे आणि दुसऱ्या ब्रेडला इथं आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. चारी बाजूला बटर लावून घ्या म्हणजे कुरकुरीत बनतात हे snacks. तर बघू शकता अशाच पद्धतीने सगळे जेवढे तुम्हाला हवे तेवढे इथं अशीच पॅकिंग करून घ्यायची. थोडंसं दाब करून घ्यायचं म्हणजे पॅकिंग चांगली येते इथे. तर इथं मी घेतलेला आहे इथे नॉनस्टिक तवा आणि हे जे डिझाईनवाला तवा राहते किंवा सँडविच तुम्ही इथं पॅकेट घेऊ शकता, जे आपण सँडविच वगैरे बनवतो तोच त्याच्यामध्ये सुद्धा चांगलं इथे बनवून तयार होतात. हे डिझाईनमध्ये येतात म्हणून मी हे वापरत आहे. तुम्ही कोणताही तवा घेऊ शकता, नॉर्मल तवा, नॉनस्टिक तवा किंवा असा प्लेन तवा किंवा असा जे मी वापरत आहे हे सुद्धा घेऊ शकता. तर आता आपण इथं बटर घालून घेतलेलं आहे. मीडियम गॅसवर आपल्याला इथे एकदम लो गॅसवर इथं आपल्याला सेकून घ्यायचे, म्हणजे आतला मसाला जो आहे चांगला इथं कुकसुद्धा होतो. आता इथे मी एकदम चेस्टसारखी इथं डिझाईन पाडत आहे. पहिल्यांदा सरळ याच्यामध्ये रेषामध्ये आपल्याला टाकायची आहे हे ब्रेड. थोडंसं तिरकस करायचं, बटर घालायचं, चांगलं सेकून घ्यायचं म्हणजे कुरकुरीत होतात एकदम टेस्टी. मी त्याला दाखवते की आवाजसुद्धा ऐकायचा, मस्त कुरकुरीत आवाज येत आहे एकदम. आपला हा स्नॅक जे आहे आतमध्ये सुद्धा कुक झालेला आहे आणि वरची लेयर सुद्धा मस्त इथं कुरकुरीत झालेली आहे. फक्त इथं वेळ द्या आणि थोडं बटर घालू घालू इथं मस्त सेकून घ्या. जोपर्यंत आतमध्ये जे मसाला आहे चांगला इथं कुक होत नाही तोपर्यंत मस्त इथं आपल्याला काय करायचं आहे, सेकून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला झूम करून दाखवते. याच्या वरची डिझाईन बघू शकता तुम्ही, अप्रतिम आलेली आहे. आणि पाहू शकता तुम्ही चारी बाजूला मस्त कुरकुरीत झालेला आहे. याच पद्धतीने आपल्याला सर्व बनवून घ्यायचं. इथं बटर घालायचं, नंतर आपल्याला इथं जे स्टफिंग आपण टाकलेली आहे ब्रेडमध्ये ते ठेवायची आणि चांगलं इथे पहिल्यांदा जे सरळ रेषा आहे त्याच्यामध्ये ठेवायची, नंतर थोडीशी तिरकस करायची, म्हणजे अशी डिझाईन आपल्याला एकदम दिसायला खूप सुंदर दिसतात. हे पाहू शकता मस्त डब्यासारखी इथे आपली हे डिझाईन तयार होतात. मी तुम्हाला काप करून सुद्धा दाखवते, आतमधली स्टफिंग सुद्धा तुम्ही बघू शकता. हा बघा मस्त कुरकुरीत झालेला आहे. असाच आपल्याला कॉलेजच्या टायमाला मिळतो खायला किंवा इथे शाळेमध्ये जातो त्यावेळेस आपण असे नेहमी पाहायचे. तर बघू शकता तुम्ही आतमधली स्टफिंग बघू शकता, एकदम हेल्दी स्टफिंग आहे.
तर चला एका प्लेटमध्ये सगळे इथं काप करून घ्यायचे. तर बघू शकता खूप सारे बनवलेले आहे आणि पोटभर हा हेल्दी नाश्ता बनवून तयार होतो, काहीच वेळ लागत नाही. आणि मी केचप पाहू शकता मस्त डिझाईनमध्ये इथं टाकलेला आहे. तर दिसताच तुम्हाला असं वाटत असेल की लगेच खायचं आणि बनवायचं, तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून खाऊ शकता. मस्त लागतात खायला, कुरकुरीत लागतात, हेल्दीसुद्धा आहे. आपण इथे आलूचा काहीच वापर केलेला नाही किंवा आपण इथे हेल्दी भाज्यासुद्धा टाकलेल्या आहे, त्याच्यामुळं खूप हेल्दी आपला हा नाश्ता बनवून तयार होतो. हाच मुलांच्या टिफिनमध्ये द्या किंवा चायसोबत खा किंवा पाहुणे जरी आले तरी लगेच तुम्ही बनवून ही नाश्त्याची रेसिपी तयार करू शकता. असं एकदम सोप्या सोपी तुम्हाला जेवढ्या सोप्या दाखवता येईल तेवढ्या सोप्यात मी ही रेसिपी तुमच्यासमोर शेअर केलेली आहे. तसेच मंडळी तुम्ही मला प्रतिसाद देता त्याच्याबद्दल मनापासून खूप तुमचं धन्यवाद. आणि तसंच पुढे मला तुम्ही असाच सपोर्ट करत राहा, माझ्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर अशाच नवनवीन रेसिपी आपण बघत जाऊ आणि करत जाऊ. तर चला एक नवीन रेसिपीसोबत भेटू, तोपर्यंत बाय.